Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून DMER मध्ये जे लॅबोरेटरी टेक्निशियन आणि लॅबोरेटरी असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण अभ्यासणार आहे. आणि हे सर्व पीवायक्यू आहेत, हे सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण टीसीएस पॅटर्न नुसार अभ्यासणार आहे, फुल डिटेल विश्लेषण करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, virus will contain virus will contain D N A or R N A. Okay, right answer option चार, D N A or R N A. Okay, virus हे पेशी नसलेले जीव आहेत, त्यांच्याकडे स्वतःची पेशी भित्तिका म्हणजे सेल वॉल, ओके, स्वतःची सेल वॉल, त्यानंतर cell membrane, okay, cell wall, cell membrane किंवा रायबोझोम्स, स्वतःचे रायबोझोम, सेल मेम्ब्रेन आणि सेल वॉल व्हायरसकडे नसतात, हे लक्षात घ्या. मात्र त्यांच्याकडे अनुवंशिक पदार्थ असतात, ज्यालाच आपण काय म्हणतो, D N A, okay, or R N A. या डीएनए किंवा आरएनए पैकी त्यांच्याकडे एक असतो, त्यामुळे ते इतर पेशींमध्ये प्रवेश करून वाढ होण्यासाठी त्या पेशींचा वापर करतात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, आपण एक हजार टेक्निकल क्वेश्चनचा प्रश्नसंच तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्यामध्ये आपण एक हजार म्हणजे जो तुमचा टीसीएस पॅटर्न आहे त्या टीसीएस पॅटर्न नुसार आपण हे एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स बनवलेत, जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत. जर ते तुम्हाला हवे असतील तर अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि लगेच तो प्रश्नसंच घ्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामध्ये आपण जे टीसीएस चे पीवायक्यू आहेत आणि ज्या लॅब असिस्टंट लॅब टेक्निशियनच्या यापूर्वी परीक्षा झाल्या त्या परीक्षांमधून आपण ते क्वेश्चन्स घेतले. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्न संच तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, हा जो प्रश्न आहे तो आपण जो भाग पाच पाहिला त्या भाग पाच मधील प्रश्न आणि या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, मी सांगणार नाही. ओके, पहा, disease that affects many people at different countries is termed as. Full detail मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, भाग पाच मध्ये पाहिलेला आहे. आन्सर कमेंट करा. समोरचा प्रश्न पाहूया. The coagulase is done to differentiate, okay, तर Staphylococcus aureus from Staphylococcus epidermidis. Okay, the coagulase is done to differentiate आन्सर आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, Staphylococcus aureus from Staphylococcus epidermidis. Okay, म्हणजेच कोक्युलेज टेस्ट वापरून स्टॅफिलोकोकस औरस आणि स्टॅफिलोकोकस एपिडर्मिडिस यामधील फरक ओळखता येतो, हे लक्षात घ्या. म्हणजेच एस औरस हा कॉग्युलेटिव्ह कॉग्युलेज पॉझिटिव्ह असतो आणि तो जो स्टॅफिलोकोकस एपिडर्मिस आहे तो निगेटिव्ह असतो, हे लक्षात घ्या. हे रक्त गोठवणाऱ्या एन्झाईमच्या सहाय्याने ओळखले जाते. त्यानंतर पुढे पाहूया. Which of the following bacteria is non lactose fermenter? तर तो आहे साल्मोनेला स्पेसिस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, साल्मोनेला स्पेसिस. हा नॉन लॅक्टोज फर्मेंटर आहे, म्हणजेच लॅक्टोज किण्वन न करणारा जीवाणू, हे लक्षात घ्या. आणि क्लिप्सिला, एंट्रोबॅक्टेरा आणि इसिरिचिया हे जे आहेत हे लॅक्टोज फर्मेंट्स करतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, Nitroglycerin works because it breaks down into nitric oxide, which increases blood flow. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, breaks down into nitric oxide which increases blood flow. म्हणजेच नायट्रोग्लिसरीन हे औषध शरीरात जाऊन नायट्रिक ऑक्साईड मध्ये रूपांतरित होतं आणि हे रक्तवाहिन्या प्रसरणास कारणीभूत ठरतं व हृदयाला अधिक रक्त पुरवठा होतो. त्यामुळे अँजिना म्हणजेच छातीत होणाऱ्या वेदना कमी होतात. पुढे पाहूया. Genomic libraries are made from genomic libraries are made from genomic D N A of an organism. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, genomic D N A of an organism. Okay, पुढे पाहूया. Ketone bodies are produced by ketone bodies are produced by liver. Right answer option तीन, लिव्हर. लिव्हर म्हणजेच काय? यकृत. हे कीटोन बॉडीज तयार करते जेव्हा शरीरात ग्लुकोजचा तुटवडा असतो तेव्हा, आणि उरलेले पर्याय जे आहेत हे ते केटोन तयार करत नाहीत. समोरचा प्रश्न, Which is correct about fat and carbohydrate metabolism? तर ते आहे low insulin glucagon activates lipolysis in adipocytes. Okay, right answer option तीन, low insulin glucagon activates lipolysis in adipocytes. Okay, तर लो इन्सुलिन म्हणजे जी उपाशीपणाची स्थिती आहे, यामध्ये चरबीच्या पेशींमध्ये लायपोलायसिस म्हणजे चरबीचं विघटन होतं, यामुळे फॅटी ऍसिड्स रक्तात सोडले जातात. समोरचा प्रश्न, मित्रांनो पहा, तुमचा जो अभ्यास तुम्ही करताय तो तर तुम्ही व्यवस्थित करतच आहात, बट अभ्यासासोबत तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करणं हे तितकंच महत्वाचं आहे मित्रांनो, कारण एमसीक्यू मुळे जे तुम्हाला क्वेश्चन्स कसे ट्रॅक करायचे ते समजतं. एमसीक्यू सॉल्व्ह केल्यामुळे तुमचा जो एक्झाम हॉलमधील जो कॉन्फिडन्स आहे तो इन्क्रीज होतो. त्यामुळे जास्तीत जास्त एमसीक्यू सॉल्व्ह करा आणि त्यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय एक हजार टेक्निकल क्वेश्चनचा महाप्रश्न संच. त्यामध्ये तुम्हाला एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स मिळणार आहेत. लॅब टेक्निशियन, Lab Assistant पदासाठी जे आवश्यक व्हीआयपी क्वेश्चन्स आहेत ते तिथे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लगेच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तो प्रश्न संच घ्या. तो प्रश्न संच घेऊन तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे, हे लक्षात घ्या. हे सर्व व्हीआयपी क्वेश्चन्स आहेत, पीवायक्यू क्वेश्चन्स आहेत, टीसीएस ने विचारलेले आणि अदर जे लॅब टेक्निशियन, Lab Assistant पदासाठी ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, ओल्ड क्वेश्चन्स पेपर मधून ते प्रश्न घेतले. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्न संच घ्या. त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. आता पहा, body's biological clock is control by pineal gland. Right answer option तीन, पिनल ग्लँड. पिनल ग्लँड हा मेंदूत असणारा लहान ग्रंथी, तो मेलाटोनिन नावाचं संप्रेरक तयार करतो, जे शरीराची जैविक घड्याळ म्हणजे सर्कॅडियन रिदम नियंत्रित करतो. ओके, समोरचा प्रश्न, Swelling after insect bite is due to swelling after insect bite is due to increase vascular permeability. Right answer option तीन, इन्क्रीज व्हॅस्क्युलर परमिबिलिटी. कीटक चावल्यावर शरीराची प्रतिकारशक्ती व्हॅस्क्युलर परमिबिलिटी वाढवते, ज्यामुळे रक्तातील द्रव पेशी बाहेर झिरपत जातो आणि सूज म्हणजेच सुजेला काय म्हणतात आपण, जे आपल्या येते बघा सूज, त्याला म्हणतात एडिमा निर्माण होतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Uric acid increases due to deficiency of uric acid increases due to deficiency of increase by deficiency of H G P R T. Okay, right answer option दोन, increase by deficiency of H G P R T. म्हणजेच एच जी पी आर टी चा फुल फॉर्म काय आहे मित्रांनो, तर तो आहे हायपोक्झॅन्थिन ग्युनाइन फॉस्फोरिबोझिल ट्रान्सफिरेज. ओके, या एन्झाईमच्या कमतरतेमुळे लिसेज नाईन सिंड्रोम होतो आणि युरिक ऍसिडचे प्रमाण वाढतं. समोरचा प्रश्न, Best resolving power of microscope. पहा, best resolving power of microscope is zero point two micrometer. Right answer option तीन, zero point two micrometer. Okay, micron. तर रिझॉल्विंग पॉवर म्हणजे दोन वस्तूंमध्ये अंतर ओळखण्याची क्षमता आणि मानवी डोळ्यांपेक्षा मायक्रोस्कोप झिरो पॉईंट दोन मायक्रोस्कोप इतक्या बारके बारीक स्पष्टता मायक्रोस्कोप देतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Paraffin embedded section should be cut at दोन two to five micron. Right answer option एक, टू टू फाय मायक्रोमीटर. म्हणजे हिस्टोपॅथॉलॉजीमध्ये ऊतींच्या सेक्शनची जाडी दोन ते पाच मायक्रोमीटर ठेवली जाते, जेणेकरून ते सहजपणे मायक्रोस्कोप खाली तपासता येतील. पुढे पाहूया. Best staining for lipid detection. Best staining for lipid detection is Sudan. Right answer option एक, सुदान. सुदान स्टेन हे विशेषतः लिपिड्स म्हणजेच चरबी, ओके, चरबी ओळखण्यासाठी वापरले जाते, कारण ते चरबीशी बांधले जातात आणि नारंगी लालसर रंग देतात. समोरचा प्रश्न, Urine osmolality is related to urine osmolality is related to specific gravity. Right answer option तीन, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. ऑस्मोलॅलिटी ही द्रावणातील विल विलयनांच्या संख्येशी संबंधित असते आणि तिचा निकट संबंध स्पेसिफिक ग्रॅव्हिटीशी आहे, तो जो लघवीतील घटकांची सघनता दर्शवतो. ओके, समोरचा प्रश्न, Identification of Bence Jones proteins is best by immunofixation electrophoresis. Right answer option तीन, immunofixation electrophoresis. Okay, Bence Jones proteins यांची अचूक ओळख इम्युनोफिक्सेशन इलेक्ट्रोफोरेसिसद्वारे होते आणि ही टेस्ट अत्यंत विशिष्ट असते. ओके, समोरचा प्रश्न, Principle of occult blood test म्हणजेच principle of occult blood test is peroxidase like activity of hemoglobin. Right answer option तीन, peroxidase like activity of hemoglobin. म्हणजेच ऑकल्ट ब्लडचा शोध घेणारा टेस्ट ही हिमोग्लोबिन मध्ये असणाऱ्या पेरॉक्सिडेज लाईक ऍक्टिव्हिटीवर आधारित असते. समोरचा प्रश्न, All are true about frozen sections except shrinkage of tissue. Right answer option एक, shrinkage of tissue. Okay, frozen section मध्ये ऊतींचे श्रिंकेज होत नाही, हे एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे. समोरचा प्रश्न, Proper P H for serum protein electrophoresis is eight point six. Right answer option तीन, eight point six. Serum protein, okay, serum protein electrophoresis साठी पीएच आठ पॉईंट सहा असलेलं बफर्ड अल्कलाइन सोल्युशन वापरले जातं, ज्यामुळे प्रथिने योग्य प्रकारे विभाजित होतात. समोरचा प्रश्न, What color will hematoxylin stain the nuclei? That is dark blue. Right answer option दोन, डार्क ब्लू. हिमो हिमॅटॉक्झिलिन हे स्टेन पेशींमधील न्यूक्लीला गडद निळसर गडद निळसर जांभळा रंग देतो. यामुळे पेशींचे विभाजन आणि रचना स्पष्टपणे पाहता येते. समोरचा प्रश्न, F F P, fresh frozen plasma, can be preserve utilize till one year. Right answer option चार, वन इयर. एफ एफ पी म्हणजे फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा. ओके, तर रक्त गोठविल्या गोळा केल्यानंतर आठ तासांत तयार करावं लागतं आणि मायनस एटीन डिग्री सेल्सिअस किंवा त्याखालील तापमानात एक वर्षपर्यंत साठवून ठेवता येतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Which is best stain for retio reticulocyte count? तर ती स्टेन आहे new methylene blue. Right answer option चार, new methylene blue. Okay, reticulocyte count साठी सर्वोत्तम स्टेन म्हणजे न्यू मिथिलिन ब्लू, कारण ते आर एन ए ला विशेषरित्या दर्शवते आणि इमॅच्युअर रेड ब्लड सेल्स यामध्ये स्पष्ट ओळखता येतात. समोरचा प्रश्न, Tissues for routine histopathology are fixed in ten percent buffer formation. Right answer option one, ten percent buffer formation. Routine histopathology मध्ये ऊतींचे संरक्षण करण्यासाठी सर्वसामान्यपणे दहा टक्के बफर्ड फॉर्मॅलिन वापरलं जातं. यामुळे ऊतींच्या रचनेत बदल न होता ती स्थिर राहते. समोरचा प्रश्न, Precision of an instrument is validated by precision of an instrument is validated by running the same sample multiple times. Right answer option एक, running the same sample multiple times. Okay, precision म्हणजे यंत्र सतत किती अचूक निकाल देते हे दर्शवणे, ते त्याच नमुन्यावर अनेक वेळा मोजणी करून तपासलं जातं. समोरचा प्रश्न, Most common laboratory error is most common laboratory error is pre analytical. Right answer option दोन, प्री अनालिटिकल. लॅबमध्ये सर्वाधिक चुका प्री अनालिटिकल फेज मध्ये होतात, जसं की चुकीचे नमुने घेणे, चुकीची ट्यूब वापरणे, उशिरा प्रक्रिया करणे. समोरचा प्रश्न, Using increasing strength of alcohol tissues get dehydrates. Right answer option तीन, डिहायड्रेट. हिस्टॉलॉजी मध्ये ऊती प्रक्रिया करताना अल्कोहोल कॉन्सन्ट्रेशन वाढवून टिश्यू मधील पाणी काढलं जातं, डिहायड्रेट केलं जातं आणि ही प्रक्रिया अत्यंत महत्वाची असते. पुढे पाहूया. W B C diluting fluid for manual T L C estimation is Turk's fluid. Right answer option one, Turk's fluid. Turk's fluid हे डब्ल्यूबीसी काउंटसाठी वापरलं जातं. ते आरबीसी नष्ट करते आणि डब्ल्यूबीसी स्पष्ट दिसण्यासाठी स्टेन देखील प्रदान करतं. बरोबर. समोरचा प्रश्न, Reagent not required to test prothrombin time. Reagent not required to test prothrombin time is fibrinogen. Right answer option चार, फायब्रिनोजन. प्रोथ्रोम्बिन टाइम यासाठी थ्रोम्बोप्लास्टिन, ओके, त्यानंतर कॅल्शियम आणि टेस्ट प्लाझ्मा, ओके, हे लागतं. फायब्रिनोजिन हे रिएजंट म्हणून वापरलं जात नाही. पुढे पाहूया. Blood components to be prepared within eight hours of phlebotomy. पहा, blood components to be prepared within eight hours of phlebotomy is fresh frozen plasma, F F P. Right answer option तीन, fresh frozen plasma, F F P. आपण पाहिलं, एफ एफ पी तयार करण्यासाठी रक्त काढल्यानंतर आठ तासाच्या आत ते प्रक्रिया करून मायनस एटीन डिग्री सेल्सिअस खाली गोठवावे लागते. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. Genomic libraries are made from. Full detail मध्ये पाहिलेला प्रश्न, आन्सर कमेंट करायचंय. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Urine osmolality is related to. Okay, detail मध्ये पाहिलाय, urine osmolality is related to, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Most common laboratory error is. Okay, most common laboratory error is हा देखील डिटेल मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचे. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या लॅब टेक्निशियन, Lab Assistant पदावर फोकस करून आपण एक हजार एक हजार टेक्निकल क्वेश्चन्सचा एक हजार टेक्निकल क्वेश्चन्सचा आपण पीवायक्यू क्वेश्चनचा प्रश्नसंच तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्यामध्ये आपण टीसीएस चे जे पीवायक्यू आहेत ते पीवायक्यू घेतले. हा प्रश्नसंच पूर्णपणे टीसीएस पॅटर्नवर आधारित आहे. यामध्ये ज्या जुन्या लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन्सच्या भरतीचे पेपर्स आहेत त्या पेपर्स मधून देखील आपण टेक्निकल क्वेश्चन्स घेतलेत आणि जे अदर स्टेटच्या टीसीएस ने घेतलेले एक्झाम्स आहेत किंवा अदर स्टेटच्या ज्या लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियनच्या एक्झाम झाल्या होत्या त्यांच्या पेपर्स मधून देखील आपण ते टेक्निकल क्वेश्चन्स घेतले. म्हणजे प्रत्येक परीक्षेमधून आपण ते प्रश्न घेतले. त्यामुळे कशा जरी पद्धतीने तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न आला तरी तो प्रश्न तुम्हाला या प्रश्नसंचामुळे टॅकल करता येणार आहे. त्यामुळे तो प्रश्नसंच या परीक्षेसाठी खूप युजफुल आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण टीसीएस पॅटर्न नुसार पाहिलेले आहेत. हे टीसीएस पीवायक्यू आहेत, हे टीसीएस प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.